छत्रपती Sambhajinagar मधल्या 50 तरुण इसिसच्या संपर्कात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. फेब्रुवारी 2024 रोजी Sambhajinagar च्या बेरीबागमधून एनआयएनं अटक केलेल्या मोहम्मद जोएब खानच्या चौकशीत ही धक्कादायक माहिती समोर आली. एक व्हॉट्सअॅप ग्रुप तयार करून त्यामधून हल्ला करण्याची माहिती, बॉम्ब बनवण्याचे व्हिडिओ टाकले जायचे असं आरोपपत्रातून समोर आले. देशातल्या संवेदनशील ठिकाणांवर हल्ला करण्यासाठी जोएबच्या मदतीनं शोएबनं माथेफिरू तरुणांची टोळी तयार केली होती. भारतात मोठ्या घातपाती कारवाया करून अफगाणिस्तान, तुर्कीत पळून जाण्याचा कट रचण्यात आला होता. लिबियाचा शोएब आणि छत्रपती Sambhajinagar मधला जोएब त्या कटाचे मुख्य सूत्रधार होते असं या दोषपत्रात म्हटलंय. दरम्यान या दोषारोप पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूयात. Sambhajinagar मधले 50 तरुण इसिसच्या जाळ्यात अडकले. मोहम्मद जोएबच्या चौकशीमध्ये ही धक्कादायक माहिती समोर आली. जगभरात इसिसचं जाळं पसरवण्याचा मोहम्मद जोएबचा प्लान आहे. जोएबने Sambhajinagar मध्ये एक व्हॉट्सअॅप ग्रुप बनवला होता. ग्रुपमध्ये 50 पेक्षा जास्त जणांना ऍड करण्यात आलं होतं. त्यांना शपथ देऊन भारतात दहशतवादी कारवाई करण्याचा मानस होता. व्हॉट्सअॅप ग्रुपमध्ये बॉम्ब बनवण्याचे व्हिडिओ सुद्धा शेअर केले जायचे. भारतात कुठे कसे दहशतवादी हल्ले करायचे याचा प्लान ठरवला जात होता. हल्ले झाल्यानंतर अफगाणिस्तान आणि तुर्कीत पळून जाण्याचा प्लान होता.
Zee 24 Taas.